जिताडी मित्रांनो, ही बघा जिताडीची साईज बघा. आणि ही जिताडी, हा डाकू, हे बघा जिताडी, भरपूर अशी जिताडी आपल्याला पडलेली आहे. आणि हे मासे, कोणाला जर मासे हवे असतील तर विपुलशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मलाही कॉन्टॅक्ट करू शकता, भेटून जातील तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रिक्स चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलो ते म्हणजे विपुलच्या तल्यावर. इकडे बघू शकताय बोसकी मांडण्यासाठी, कारण पावसाने सुरुवात केली आहे पडण्यासाठी आणि उतरणीची जी मच्छी अडकलेली असते शेताना तलावात ती सर्व ह्या पावसामध्ये खाली उतरते. तर बघूया, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे. आणि कशा पद्धतीने कोणकोणत्या प्रकारची मच्छी भेटते ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इकडे बघू शकताय विपुलने बोसकी मांडायला सुरुवात केली आहे. आणि इकडे पाणी पण बघा थोडासा वाढलेला आहे त्या दिवशीपेक्षा. त्या दिवशी बघितले असेल तल्यातली व्हिडिओ गलीची, तेव्हा पाणी कमी होतं आणि आज पाणी वाढलेलं आहे. पाऊस पण मस्त पडतोय. आता डोंगर साईडला पाणी पडला की सर्व पाणी हा इकडे येणार आपल्या तल्यात. पद्धतीने बांधली जाते. वरच्या साईडला तीन ठिकाणी बांधली जाते, अशा लाकडाच्या सहाय्याने वरती तीन ठिकाणी बोसकी बांधली जाते. आणि खाली जे दोन बांबू लावलेत त्या दोन बांबूला दोन टोकं बांधली जातात खाली. दाखवेलच तुम्हाला विपुल कशा पद्धतीने बोसकी बांधतात ते, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. हे बघा विपुलने बोसकी मांडून सोडलेली आहे. ही आपली बोसकी. कशा प्रकारे विपुल बोसकी मांडतोय. आणि जर अजून मित्रांनो अर्धा एक तास पाऊस जोरात पडायला पाहिजे. आणि मस्त टाइम पण मस्त आपला झालेला आहे, 6 वाजलेले आहेत. संध्याकाळचा टायमिंग आहे. संध्याकाळच्या टायमिंगला मच्छी जास्त प्रमाणात उतरते खाली देवरते. बघू काय. मित्रांनो बघू शकता आपली बोसकी आहे ती विपुलने मांडलेली आहे पूर्ण. बरोबर मांडलीस का विपुल? काय वाटतंय, मच्छी पडेल काय?
पाऊस पडला.
विपुल बोलते पाऊस थोडासा पडायला पाहिजे, आणखी थोडासा पाणी वाढला पाहिजे तर मच्छी आपल्याला भरपूर प्रमाणात पडेल. तर आता आपली बोसकी आहे ती मांडून झालेली आहे. आता आम्ही बघू थोडा वेळ घरी जातो, अर्धा एक तास, एक दीड तासाने येतो बोसकी उचलण्यासाठी. बघतो काय काय भेटतोय आणि कोणकोणत्या प्रकारची मच्छी भेटते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे आणि जिताड्यांचा पाऊस असणार आहे या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, तर आता वाजलेत सकाळचे 7 आणि मी आणि विपुल आलो ते विपुलच्या तल्यावर बोसकी उचलण्यासाठी. बघूया, काल आपण ती रात्री मांडली होती, परंतु रात्री काय आपल्याला व्हिडिओ करायला जमली नाही आणि रात्री विपुलला मच्छी पडली. आता सकाळी आलो परत 7 वाजता पण उचलायला विपुल आणि मी. बघूया आता काय भेटतं. आणि बघू शकते बोसकी, आणि बोसकीच्या वरच एक डाकू उडालेला आहे. बघा कसला मोठ्या साईजचा डाकू आहे, जवळपास पाव किलोचा वर डाकू होईल एवढा मोठा डाकू उडालेला आहे बोसकीच्या वरच. आता आपला विपुल बोसकी उचलण्यासाठी उतरलेला आहे पाण्यात. बघूया आता काय भेटतोय ते.
बघितलं सर, काल बोसकी मारली तेव्हा पाणी किती कमी होता संध्याकाळी. आणि आता सकाळी बघू शकता, कारण रात्री पण भरपूर पाऊस पडला. तो बघा डाकू चालला. डाकू काय आपण घेत नाही, कोण खात नाही डाकू, त्याच्यामुळे त्याला जीवनदान देतो. बघू शकता प्रेशर मित्रांनो किती बोसकीला पडलेला आहे पाणी. रात्री विपुलला मस्त अशी जवळपास 13-14 जिताडी भेटली. आपल्याला काही टाईम भेटला नाही, तोच रात्री एकटा आला होता बोसकी उचलण्यासाठी, त्याच्यामुळे काही व्हिडिओ करायला भेटले नाही. तर सकाळी आलो, तर बघू काय मच्छी पडतोय ते आता बोसकीत आपल्याला. बघू शकते मेहनत, किती मेहनत करायला लागते. त्याच्यावरून पाणी जाते तेव्हा तर किती मेहनत करायला लागते, खूप म्हणजे खूप. आणि इकडे बघू शकताय रोहा दिवा पॅसेंजर, सकाळी आपल्या इथून जी मेमो जाते ती चाललेली आहे 7:15ची. आहे काय विपुल सांगते बोसकी खेचत नाही, जेवढी भानी आहे. मासे बघा, माशांचा तर पूर्ण हेच झालेलं आहे, एवढे मासे पडलेले आहेत. अरे बाबा, हे मासा आहेत का काय आहेत मित्रांनो? बोसकीन मासं बघा किती पडलं, दिसत असतील, नुसतं मासच मासं झालेलं आहे. मोठी टापा पाहिजे आपल्याला, मासं नको. हे बघा मासं किती, मासांचा पाऊस पडलाय, पाऊस चिपकलं नुसतं मासं. आणि कोणाला मासे हवे असतील तल्यात सोडवण्यासाठी तर विपुलशी कॉन्टॅक्ट करा, भेटून जातील. हे बघा मासे मित्रांनो, विपुलला बोसकी उचलत नाही. आणि हे बघा जिताडा, हा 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 जिताडी पण पडलेले आहेत आपल्याला. मासे भरपूरच आहेत. अरे अरे अरे, काय आहे? अरे बाबा, ही बघ जिताडी मित्रांनो, ही बघा जिताडीची साईज बघा. आणि ही जिताडी, हा डाकू, हे बघा जिताडी, भरपूर अशी जिताडी आपल्याला पडलेली आहे. आणि हे मासे, कोणाला जर मासे हवे असतील तर विपुलशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मलाही कॉन्टॅक्ट करू शकता, भेटून जातील तुम्हाला. मित्रांनो इकडे बघू शकता मच्छी, ही जवळपास एवढी मोठी पिशवी भरलेली आहे. आणि या खोल्यामध्ये बघा अजून किती मच्छी आहे, दाखव. ही बघा नुसती जिताडी, जिताडी आणि मास. हे बघा सगळी मिक्स माव, मिक्स बाव. हे बघा, हा बघा कसला आहे खरबा. जिताड्यांची मित्रांनो साईज बघा, हे बघा सगळा मिक्स भाव आहे. बघा फंटूस, डाकू, हा डाकू बघा कसला आहे. हा बघा, हा एक, हा डाकू, हा डाकू बघा कसला आहे कडक. इकडे बघू शकताय मच्छी आपल्याला किती भेटली ते आज, दाखवतो तुम्हाला. आता आम्ही ओतून घेतोय टपामध्ये.
दाखवू का?
बघा किती मोठी पोतले ना पिशवी, दुसरी जिताडी आपली.
थांबा.
हे कानाला आणलंस हे?
जिताडा अजून जिवंत आहे जिताडा.
वरखाला सांगते नका.
बॉटल भेटेल हे झाकणा भिकणा आली. तो जिताडा तो बघा एक जिताडा. साईज बघा जिताड्यांची मित्रांनो कसली, पाव किलोच्या वर झालेले आहेत. इकडे बघू शकता आपल्याला 7-8 जिताडे तर भेटलेले आहेत. अजून काय आहे तुझे? आईच्या गावात हा बघ कसला जिताडा आहे, जिवंत तो पण. साईज बघ साईज कसला आहे, पाऊण किलोच्या वरती असेल नाही? कडक जिताड्याची साईज बघा मित्रांनो. उतरणीची मासली, उतरणीची मासली आणि जिताड्यांचा पाऊस. काल भेटली जवळपास रात्री 10-12. आणि ही बघा सगळी जिवंत जिताडी, कसली जिताडी आहेत एकदम. इकडे जिताडी आणि इकडं मासे सर्व मिक्स मावरा. बोललो होतो ना तुम्हाला, जेव्हा पाऊस पडेल तेव्हा तुम्हाला उतरणीची मासली दाखवेन, जिताड्यांचा पाऊस. आणि इकडे बघू शकता जिताड्यांचा पाऊस. रात्री भेटली ती वेगळी आणि आम्ही आता सकाळी आलो तेव्हा मिळाली एवढी जिताडी.